यानकाव से अर मारALLY, सुटारा है? तरा कम आया हो कि नमस्कार शेतकरी बांधवानो आपण आता माडा तालुक्यातील बैरागवाडी या गावामध्ये आहोत वास्तविक आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये ज्या प्रवीण भगवा एक खोट तंत्रज्ञान या तंत्रज्ञानानं संपूर्ण महाराष्ट्रातनं हो, भारतामध्ये आपलं एक आगळंवेगळं नाव केलेलं आहे आणि त्या नावाच्या जोरावरच आपण बघतो आहे की अनेक शेतकरी ज्या शेतकऱ्याचं पंधरा वीस हजारापेक्षा उत्पन्न जादा निघत नव्हतं मंज, ते शेतकरी आज कोट्यवधी रुपयाचं या डाळिंबाच्या माध्यमातून उत्पादन घेत आहेत त्याला एक कार्यक्रम म्हणजे काम म्हणजे एक खोड भागवा डाळिंब हे प्रवीण माने यांनी विकसित केलेलं आपण आज बैरागवाडीमध्ये आहोत आपल्या बरोबर पांडुरंग सोमाशा आहेत त्यांना विचारूया आपण की बाबा त्यांनी ही कशा पद्धतीची बाग लावली आणि किती रोपं आहेत आणि त्याची कशा पद्धतीने ते निगा राखत आहेत ही किती झाड आहेत सगळी टोटल चारशे झाड आणि दुसरीकडे अशी किती तो एकूण झाडं चौदाशे झाड आहेत चौदाशे झाड आहेत आपण या ठिकाणी बघतोय की चौदाशे झाड आहेत एका झाडाला कमीत कमी वीस ते पंचवीस किलोचं जरी ॲव्हरेज धरला आपण तरी वीस पंचवीस टन माल सजासजी निघू शकतो म्हणजे सरासरी कमीत कमी आपण शंभर रुपयाचा जरी धरला माल एकदम टॉप आहे क्वालिटी आहे कलर आहे शंभर रुपये जरी दर धरला आपण तरी सुद्धा पंचवीस लाख रुपये उत्पन्न अपेक्षित आहे तर मला एक सांगा तुम्ही बर एक खोड केलंय बर अंतर किती ठेवलं याला दहा बाय सात वर आहे बर आणि हे लागवड केल्यानंतर आता हा कितवा भार आहे ही तिसरा भार आहे तिसरा भार आहे ह्याच्या अगोदर किती उत्पन्न निघालं होतं मला त्याच्या आधी ही चारशे झाडात पहिलं पाच टन निघलेलं होतं पाच टन बर दुसऱ्याला पहिल्याला कमी दुसऱ्याला परत हजार झाडामध्ये हजारच पीक पहिलंच पीक आहे हे तिसरं पीक आहे आता एक खोड बी आहे तिकडे आणखी एक नवीन लागवड केलेली आहे तुम्हाला आयडिया आली की बाबा आता यातून आपल्याला भरघोस उत्पादन मिळतंय आपलं कुटुंब आपण जो या ठिकाणी तुम्ही जो मंगला मानला आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही डाळीम काढले त्याचं कारणीभूत म्हणजे हे डाळिंबा म्हणजे ह्या डाळिंबाच्या उत्पादनातून तुम्हाला इतर पिकापेक्षा मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळालंय म्हणून आज तुमचं कुटुंब वेल शेटल झालं तुमचा मुलगा सागर असेल किंवा अभिषेक असेल ही दोन्ही मुलं तुमच्या बरोबर काम करतायत घरातील सगळी कंपनी बाहेरचा एकही मजूर लावता न लावता का मजूर लावता मजूर लावत नाही अजिबात नाही तर कुठलाही एक मजूर न लावता अतिशय चांगल्या पद्धतीनं ही शेती या ठिकाणी आपण केलेली बघतोय वास्तविक पाता या डाळिंबाच्या माध्यमातून यांनी सलग पंधरा वर्षाचा अभ्यास आहे यांचा वीस एकवीस वर्ष जुनी एक बाग आपली चारशे फाड वर तिकडे होतं जुनं बघा जुनं आणि तो कसलं होतं झाड बाहवास होत आपलं कसं होत ते भाऊखोड होत भाऊखोड पद्धतीचं ते झाड होत परंतु त्याच्यातून त्यांना काय कशा कशाला सामोरं जावं लागलं तुम्हाला रोगाला समोर जावं लागलं त्याच्यामुळे एक खोड केलं परत पूर्वीमाने सांगितल्यामुळे एक खोड केलं आणि ती रोगाला आता बळी पडत नाही हा आता मला एक समाशी तुम्ही सांगा की या ठिकाणी तुम्ही एक खोड पद्धतीचा डाळिंब लावले त्याचा तिसरा भार आहे यापूर्वी तुम्ही सांगता पंधरा वीस वर्षापूर्वीचा माझा अनुभव आहे परंतु तो अनुभव त्या डाळिंबाचा आणि या एक खोट डाळिंबाचा भो खोड आणि एक खोट म्हणतला आम्हाला थोडंसं येतला कसं माहिती आहे त्यात फवराती व्यवस्थित बसत नाही त्यात ज्यादा राहते तर नीट नाही औषध ज्यादा लागतं फवरा जास्त बसत नाही इथे बसत नाही आणि ही एक फोड केल्याम दोन्हीकडे फवार व्यवस्थित बसून बस जी अडचण येत नाही सेटिंग फिटिंग हला मस्त बगी होतय दुसरा प्रॉब्लम काय येत नाही हला चटणी काय अवस्था चटणीला काय चटणीला खर्च कमीत यापेक्षा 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 खर्च कमी तु माल चांगला तू फोडावर बसतो फवरा मारायला एकदम मस्त बसत आहे मारा एक नंबर आहे माझे ताप होत नाही काय नाही आणि ती चार खोडा असल्यामुळे ट्रॅक्टर चालताना सुद्धा पलीकड साईडला जात नाही पलीकडे गेलं तरी सुद्धा त्या त्या साईडला राहते असल्यामुळं दा, हे खोडाला दा, दाटणच होत नाही आणि माझा मोका राहते सुटसुटीत म्हणजे बहुखोड आणि एक खोड त्याच्यामधला बहुतांश फरक असा आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना या डाळिंबापासून उत्पादन क्षमता मोठ्या प्रमाणात वाढते आणि खर्च कमी होतोय खर्च नाही आणि या पिकावर तेल आणि मर रोगाचं प्रमाण येतच नाही येतच नाही येतच नाही की काय सुद्धा अडचण येत नाही फक्त देऊन येत नाही त्याला पाऊस किचकिच पडली म्हणजे कि करते करते आता इकडे या भागात पाऊस पडतोय सारखा आपण बघतोय सगळं हे ओलूच पाणी तरी सुद्धा ही डाळिंबीची क्वालिटी इतक्या चांगल्या पद्धतीची म्हणजे हे अतिशय चांगल्या पद्धतीचे चांगला आहे का लेबरला मजुरीला फवारायला औषध दोष टाकायला खर्च एकदम कमी होतो याला बरोबर तर शेतकरी बांधवांनो आपण आज या ठिकाणी बैरगवाडी येथील सोमाशे यांच्या शेतामध्ये डाळिंबीच्या बागेत होतो मी तुम्हाला मागाशी सांगितलं की त्यांनी जो बंगला बांधला आहे तो बंगला समोरच्या वाजवलाय तो अतिशय देखणा उत्कृष्ट बंगला आहे आणि तो बंगला हा सगळा पूर्ण ह्या डाळिंबाच्या उत्पादनातून बांधल्यामुळं त्यांनी त्याच्यावर डाळिंबाचं एक फळ लावलेलं आहे म्हणजे जेणेकरून ज्यापासून आपल्याला हा बंगला बांधता आला जे साध्या घरामध्ये राहत होती माणसं छपरामध्ये राहत होती पत्र्यामध्ये राहत होती ती माणसं आज आलिशान बंगल्यामध्ये आलेल्या आहेत त्याचं कारण म्हणजे प्रवीण बागवा एकखोड तंत्रज्ञान हे विकसित केलेलं प्रवीण माने यांचं डाळिंब होय आणि त्याच पद्धतीनं आज आप आपण आपण बघतोय की या सगळ्याकडं ज्याचा जो गवगवा झालेला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेला आहे त्याला कारणीभूत आपण या ठिकाणी बघतोय हे बघा हे हे डाळिंबाची साईज आणि हे डाळिंब इतके मोठे म्हणजे प्रमाणात याचा आणखी याला उतरायला वेळ आहे तरी सुद्धा आत्ता ब्याण्णव रुपयानं या ठिकाणी व्यापारी येऊन मागून गेलेले आहेत तरीसुद्धा या शेतकऱ्यांना तो माल दिलेला नाही परंतु यांची अपेक्षा आहे की आमचा माल शंभरच्या पूर्ण जाईल पण या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला या पिकापासून बहु मोठ्या प्रमाणात भरघोस उत्पादन मिळाल्याशिवाय राहत नाही या ठिकाणी आपण बघतोय